बदलापूरच्या पोलीस स्टेशनला भेटण्यासाठी एवढ्यासाठी आलेलो आहोत की अशा प्रकारे अत्याचाराच्या घटना अनेक ठिकाणी मुंबईमध्ये आणि Maharashtra मध्ये सुरू आहेत आणि हा विषय अत्यंत चिंताजनक आहे. आणि बदलापूरला जे उत्स्फूर्तपणे आंदोलन लोकांनी केलंय त्याच्यात अनेक आंदोलनकर्त्यांना अटक करण्यात आलेली आहे, दोरखंडाने बांधून कोर्टामध्ये नेण्यात आले आणि हे काही गुन्हेगार नाहीयेत, ही माणसं हे सर्वसामान्य माणूस आहे, त्याच्यामध्ये असलेली चीड आहे. ह्या आंदोलनाचा असा अपमान करता कामा नये. दगडफेक झाली हे ब-, बरोबर नाही, परंतु आधी पोलिसांनी लाठीचार्ज केल्यामुळे ही दगडफेक झालेली आहे. लाठीचार्ज होता कामा नये. लोक बसले होते ट्रॅकवर, लोकांचा संताप लोक व्यक्त करत होते आणि लोकांची मागणी होती की फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, कारण लहान मुलांवरती अत्याचार, प्रत्येक माणूस, प्रत्येक बाई आज मुंबईमध्ये चाकरमानी लोकल ट्रेन पकडून आपल्या कामावर जातात. मुलं शाळेमध्ये गेले की त्यांना डबा करून दिला की आई निर्धा-, निर्धास्त असते की आता आपण संध्याकाळी येऊ तेव्हा आपली, अ, मुलगी शाळेत नाही येईल, पण मुलगी शाळेत सेफ नाहीये. लहान तीन आणि चार वर्षाच्या मुलींवर अशा प्रकारचे अत्याचार होत असतील आणि पोलीस स्टेशनने अक्षम्य दिरंगाई केलेली आहे. पोलिसांनी एक महिला पोलिसर शितोळे असून सुद्धा त्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक होत्या, परंतु सर्वसामान्य माणूस त्या लहान मुलीला ती आई घेऊन आली, ती आई, अ, स्वतः गर्भवती होती आणि इथे आठ आठ दहा दहा तास बसवलं गेलं. याचा आम्ही इथे यांना, अ, आमचं, अ, म्हणजे अक्षम्य दिरंगाई केलेली आहे पोलिसांनी. अशा प्रकारे पुन्हा होता कामा नये. आता त्यांची ट्रान्सफर केली, ट्रान्सफर करणं हा उपाय नाहीये किंवा शाळेने समजून घेणं, शाळेवरती आम्हाला आरोप करायचा नाहीये. जर चांगली शाळा आहे, अनेक शाळांमध्ये अशा प्रकारच्या घटना बसमध्ये घडतात, कधी शाळेमध्ये घडतात, तर शाळेचं नाव, नाव खराब होण्याचं नाहीये. उलट शाळेने स्वतःहून सांगितलं असतं की आमच्या शाळेमध्ये एका सफाई कामगाराने असा अत्याचार केला, याला तुम्ही ताब्यात घ्या आणि याचं इन्व्हेस्टिगेशन करा, तर शाळेचं नाव मोठं झालं असतं, खराब झालं नसतं. कारण ही एक विकृती आहे समाजामध्ये, परंतु ही विकृती दाबून ठेवली किंवा ते लपवली, ते लपवणं हा गुन्हा आहे आणि शाळेने हे समजून घेतलं पाहिजे. अनेक शाळा मोठ्या मोठ्या आज मुंबई, पुणा किंवा कोल्हापूर कुठल्याही सिटीमध्ये सुद्धा दीड दीड दोन दोन लाख फीस घेत आहेत. आता ही शाळा याच्याविषयी मला काही बोलायचं नाही, परंतु त्या शाळेमध्ये आपले मुलं विद्यार्थी सुरक्षित आहेत की नाही, तर असं म्हणेन की इथे जास्तीत जास्त महिला स्टाफच असायला पाहिजे. वॉचमन असेल, सफाई कामगार असेल, बसचा ड्रायव्हर एक वेळ जेंट्स असू शकेल, पण मुलांना उतरणं चढणं, मुलांना पिकअप करणं हे सगळं करणाऱ्या महिला जास्ती प्रेफरन्स द्यावा. शाळेची जबाबदारी असते आणि असायलाच पाहिजे, कारण आई वडील आपल्या शाळेमध्ये मुलांना टाकतात, ते निर्धास्त राहतात की शाळेमध्ये आपलं मूल सुरक्षित आहे, परंतु शाळेमध्ये अशा प्रकारचे अत्याचार जर होत असतील तर हे अत्यंत निंदनीय आहे आणि प्रत्येक शाळेची जबाबदारी आहे. मूल त्यांच्या शाळेत असलं की शाळा ही त्याची पालक असली पाहिजे. शाळेने मुलांकडे अत्यंत गांभीर्य प्रेमाने आणि गांभीर्याने त्यांना सांभाळलं पाहिजे. पोलीस स्टेशनने पोलिसांनी जे काय हे केलेलं आहे किंवा लोकांना जी काय लाठीचार्ज करून त्रास दिलेला आहे त्या लोकांची ताबडतोब सुटका झाली पाहिजे. लोकांनी उत्स्फूर्तपणे आंदोलन केलेलं आहे, चीड आहे, संताप आहे लोकांना. आज मुंबईसारख्या ठिकाणी एवढा मोठा उद्रेक होणं, मला तर त्या लोकांच्या आंदोलनाला मी सॅल्यूट करते. मी जे केलंय ते खूप चांगलं केलंय, कारण हा प्रश्न वेळोवेळी आम्ही अनेक वर्ष मांडतोय की अशा प्रकारे मुलींवर, झोपडपट्ट्यांमध्ये मी काम करते, अनेक ठिकाणी मुलींवर अत्याचार होतात, पोलीस बसवून ठेवतात, पोलीस सांगतात तुमची मुलगी पळून गेली असेल. अशा प्रकारे ह्या गुन्ह्यांकडे इतकं हीनपणे बघणं, त्याला गांभीर्य नसणं हे खूप वाईट परिस्थिती आहे. आणि Maharashtra पोलिसांनी ह्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे काम करावं अशी आमची अपेक्षा आहे. मुलींवरती, महिलांवरती अत्याचाराच्या ज्या घटना वाढलेल्या आहेत त्या घटना जर कमी करायची असतील तर पोलीस दल हे सक्षम असलं पाहिजे. नुसतं राजकीय पुढार पुढाऱ्यांना संरक्षण देणं हे पोलिसांचं काम नाहीये. पोलीस जनतेचे मित्र असले पाहिजे आणि पोलिसांनी त्या परवा ज्यांना ज्यांना लाठी चार्ज केला, ज्यांना अटक केली, ताबडतोब त्यांची सुटका झाली.
मॅडम, शहरभर आता मोठे मोठे नका असे बॅनर लावलेले आहेत, हॅशटॅग केला त्यांनी my child not for politics. तर हे सगळं ही बदलापूरकरांची चीड आहे, यामध्ये हे सगळं राजकारण झालंय, याबाबत आपलं काय म्हणणं?
तर याचं राजकारण करायचा प्रयत्न केला मला अतिशय वाईट वाटलेलं आहे. एकनाथ शिंदे Maharashtra चे मुख्यमंत्री स्वतः अशा प्रकारे म्हणणं की ह्याच्यात उबाठा गटाचं आणि यांनी सगळ्यांनी काढणार आहे हो. उबाठा गटाचे म्हणजे काय, सर्व राजकारणी जे असतात ते सर्वसामान्य माणसाच्या साठी असतात, त्यांच्यासाठी चांगली कामं करतात. अनेक लोक शिवसेनेच्या शाखेमध्ये जाऊन सांगतात की असं असं झालेलं आहे, पोलिसांनी आम्हाला मदत केलेली नाहीये, तेव्हा शिवसैनिक येऊन ते मदत करतायत. मग ते चांगलं चांगुलपणा तुम्हाला दिसत नाही की कुठे ना कुठे जेव्हा पोलीस ऐकत नाही, जेव्हा लोकांना मदत हवी असते ती मदत करणं हे काही चुकीचं नाही आहे. पण परवाच्या आंदोलनामध्ये कोणीतरी उबाठाने आपले सैनिक पाठवले किंवा पोस्टर दाखवले असं मुख्यमंत्र्यांनी बोलायला नको होतं, कारण मुख्यमंत्र्यांची खूप मोठी चूक झालेली आहे ही.
पण पोस्टर जे दाखवले होते त्यामध्ये प्रामुख्याने एक असं होतं की घटना आहे ती बाजूला राहिली, मात्र मोठ्या प्रमाणामध्ये लाडकी बहिणीचं पोस्टर जे आहे तिथं जास्त प्रमाणात पोस्टरबाजी झाली, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यात राजकारणामध्ये.
आणि आता मी सांगू का तुम्हाला, लाडकी बहीण हे निवडणुकांच्या पुरता महिलांना मूर्ख समजण्याची योजना आहे की महिलांना चारशे रुपयाचं सिलेंडर तुम्ही बाराशेला केलं, दर महिन्याला तुम्ही आठशे रुपये, वर्षाला तुम्ही नऊ हजार सहाशे रुपये जास्त घेतले, प्रत्येक महिलेकडनं दहा दहा हजार रुपये तुम्ही वर्षाला जास्ती घेतले आणि निवडणुका आल्यावर तुम्ही लाडकी बहीण पंधराशे रुपयाची भीक देताय. लोकांना काही काही ठिकाणी हे समजतंय, काही काही ठिकाणी महिला म्हणतायत हे आम्हाला नको आहे, ते मुलं सुरक्षित असले पाहिजे. म्हणजे त्याचं कनेक्शन लाडक्या बहिणी अशासाठी जोडलं की हे निवडणुका दोन तीन महिन्यावरती आल्यावर तुम्ही आम्हाला पैसे देताय. निवडणुकांना पैसे वाटतातच ना असे तर.
जोडलं म्हणजे मग यामध्ये राजकारण झालं.
की याच्यात राजकारण झालं म्हणजे कुठेतरी संतप्त लोकांनी असं सांगितलेलं आहे की तुम्ही अशा प्रकारे लाडकी बहीण मिळण्यापेक्षा आमच्या छोट्या लाडक्या लेकरांना वाचवा, ते सुरक्षित असले पाहिजे, सुरक्षा ही महत्वाची आहे. आणि त्याच्यामध्ये जर काय लाडकी बहीण लाडकी बहीण करून जर तुम्ही सतत जाहिरातीबाजी करत असाल आणि आम्हाला याच्यातनं आमच्या सगळ्या बहिणी मतं मिळ देणार आहात असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते तुमच्या डोक्यातनं काढायचं काम त्या पोस्टरने केलं.
एस आय टीच्या प्रमुख आरती सिंग स्वतः बदलापूर भेट घेतलेली आहे का?
ही आता.
त्यांनी काय सांगितलं?
आम्ही त्यांची भेट घेतली, आज आम्ही या आलेलो आहे. निश्चितच मला असं वाटतं आता जे जाधव आम्हाला जी सगळी माहिती काम आणि एस आय टीची जी काय असेल ती त्या आरती मॅडम करतील त्या अपेक्षा आम्ही बाळगतो. आता मला असं वाटतं पोलिसांच्या कामामध्ये जास्त ढवळाढवळ करण्यापेक्षा हायकोर्टाने पण स्वतः हँडल करतायत, त्यामुळे आता ह्याच्यावरती पोलिसांवरती हायकोर्टाने स्वतः सुपरविजन केलेली असल्यामुळे आता आम्हाला जास्त त्याच्यामध्ये विचारण्याची आणि पोलीस काय ठराविक उत्तरं देणार आहेत, त्यामुळे पोलिसांनी अशा प्रकारच्या प्रवृत्ती विकृती जी आहे काढण्यासाठी प्रयत्न केला. माझ्याबरोबर निर्मलाताई ॲडव्होकेट आहेत सावंत, त्यांना जर काही ह्या बाबतीत सांगायचं.